कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी असते दहीहंडी. आपण सर्वजण दहीहंडी उत्सवाची वर्षभर वाट पाहत असतो, कारण या सणाची मजाच काही और असते. बाळकृष्णाला दाजी दूध लोणी किती आवडायचे हे आपल्याला पौराणिक कथांमधून माहीत आहे. श्रीकृष्ण लोण्याची चोरी करून माखन खात असे. त्यामुळे श्रीकृष्णाच्या या बाललीलांच्या स्मरणात आजही दहीहंडीचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. दहीहंडीच्या उत्सवालाच काहीजण गोपाळकाला म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला प्रिय असलेल्या दही काल्याचा प्रसाद दाखवतात. सर्व भक्त आवर्जून घरी दही काला बनवतात व याचा भोग श्रीकृष्णाला लावतात. असे म्हणतात की हा दही काला ज्याला मिळेल तो व्यक्ती भाग्यवान असतो, कारण दही काला देवतांना देखील मिळालेला नाही. श्रीकृष्णाने देवतांना कधीच दही काला खाऊ घातला नाही. यामागची एक पौराणिक कथा आहे. पाहुयात काय आहे दही काल्याचे महत्त्व आणि तो खाल्ल्यानंतर हात न धुण्याची प्रथा श्रीकृष्णांनी का पाडली. गोपाळकाल्याची कथा. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासोबत गोकुळात खेळत असत. कधी ते आपल्या गायींना चरण्यासाठी घेऊन जात, तर कधी यमुनातीरी जाऊन मनसोक्त खेळ खेळत. खेळ खेळून झाल्यानंतर गोपिकांसोबत, राधाराणीसोबत कान्हा गमती जमती करत, कधी त्यांची खोडी काढत. असा कृष्णाचा बालपणीचा रोजचा दिवस असायचा. श्रीकृष्णासोबत खेळ खेळायला जाताना सर्व सवंगडी आपल्या घरून जेवणाची शिदोरी घेऊन येत असत. कन्हैया मजामस्ती करण्यात, आपल्या गायींना खाऊ घालण्यात खूप दंग होऊन जायचा. मित्रांना मात्र दिवसभर खेळून खूप भूक लागायची, मात्र कान्हाची मस्ती काही संपायची नाही. मग सगळे सखा कान्हाला विनंती करून जेवायला बसवायचे. गोकुळात यमुनातीरी बाळकृष्णाची रोज आपल्या सवंगड्यासोबत मेजवानी असायची. ही मेजवानी शाही नव्हती, पण त्यात आपुलकी, माया, अपार प्रेम असायचे. प्रत्येकाच्या शिदोरीत भाकरी, भाजी, चटणी, काहीजण दही लोणी तर काहीजण तूप, पोळ्या घेऊन यायचे. कान्हा सर्वांच्या शिदोऱ्या स्वतः उघडायचे आणि त्यातील अन्न एकत्र करायचे. गोपाळकाला म्हणतात कशाला, तर याच मेजवानीला, ज्यामध्ये दही, दूध, लोणी, तूप, पोळी, भात सर्व काही पदार्थ एकत्र करून त्याचा काला केला जाई व तो सर्वजण आनंदाने खाई. कृष्ण स्वतः हा काला आपल्या सवंगड्यांना भरवायचे, त्यांच्या हातून खायचे. अशी यांची गोपाळकाल्याची पंगत सुरू असताना तिथे देवसुद्धा हा काला खाण्यासाठी यायचे असे म्हणतात. हे आपल्या नटखट बाळकृष्णाला समजायचे. देव माशाचे रूप घेऊन यमुनेत लपायचे. याचे कारण म्हणजे काला खाऊन सर्वजण यमुनेत हात धुतील आणि त्यांच्या हाताचे कण आपल्याला खायला मिळतील, म्हणून देव माशांच्या रूपात यमुनेत लपायचे. कृष्ण जाणता होता. त्याने एक शक्कल लढवली. कृष्णाने आपल्या सवंगड्यांना सांगितले की कोणीही काला खाल्ल्यावर यमुनेत हात धुवायचे नाहीत. हाताचा काला आपल्या जिभेने चाटून पुसून खायचा. त्यामुळे देवांना काही काला खायला मिळाला नाही. तेव्हापासून गोपाळकाल्याचे विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की जो काला देवांना खायला मिळाला नाही तो प्रसाद रूपात कोणाला खायला मिळाला तर तो व्यक्ती अतिशय भाग्यवान असतो. आणि म्हणूनच जन्माष्टमीच्या काल्याचा हात पाण्याने धुतला जात नाही, तर तो चाटून पुसून खाल्ला जातो.